माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक स्वातंत्र्य दिन या विषयावरती भाषण पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूया. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष, तसेच शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणी, आज आपण इथे एकत्र आलो आहोत 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यास. आजच्या दिवशी 1947 साली आपल्या देशाने ब्रिटिश सत्तेच्या जोखडातून मुक्त होऊन स्वतंत्र भारताचा त्यातून जन्म झाला. जमी शहीदों से महकी है, जमी शहीदों से महकी है, आजादी उन्हें मुबारक थी, हम निभा न पाए वो कसम जो उनके लहू से बंधी थी. स्वातंत्र्य म्हणजे केवळ झेंडा फडकवणे नव्हे, तर आपल्या कर्तव्याची जाणीव आणि कृतज्ञतेचा भाव जिवंत ठेवणे. आज आपण घरात, शाळेत, समाजात मुक्तपणे आपले विचार व्यक्त करतो, ही स्वातंत्र्याची देणगी आहे. पण हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नाही. शेकडो शहीदांचे बलिदान, लाखोंचा त्याग आणि असंख्यांचे स्वप्न यामागे आहे. आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आता आपल्यालाच पुढे यावं लागेल. भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवावा लागेल, शिक्षणाला प्राधान्य द्यावं लागेल. देशात मनात आणि विचारातही आपल्या समाज स्वच्छतेची, समाज सुधारण्याची भावना ठेवावी लागेल. न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, न पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो बस इतनी ही है कि हम हिंदुस्तानी है. चला आज शपथ घेऊया, स्वातंत्र्याचा खरा अर्थ समजून आपले कर्तव्य पार पाडू, देशासाठी जगू आणि देशासाठी काही करू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.